250 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 250 रुपये कॅरेट, 250, 250 रुपये कॅरेट शिमला मिरची.
ए चल घे ना, घे ना, मी आलो लगे, उचला ना तुम्ही. हा हे काय समोर.
265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 265, 265 रुपये कॅरेट. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाबा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी नाही का? 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 327, 327 रुपये कॅरेट अशी, 327. चांगला माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेटियर व्हेरायटी मिरची 327 रुपये कॅरेट, 327 रुपये कॅरेट, 327. 111, 111 ना?
हा 104.
111 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना हा माऊली,
हा
धन्यवाद. कमलेश 161, कमलेश 161 रुपये कॅरेट लाल वांगे. मेघना का? 161, 161, 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 190 रुपये कॅरेट. दादा मेघना का होय?
मेघना, मेघना.
माऊली नमस्कार. ही कोणती व्हेरायटी वांग्याची?
अर्जुन,
अर्जुन आहे का? ही अर्जुन.
अर्जुन, अर्जुन.
काय भाव गेले?
ही 200 रुपये.
Round figure.
हो.
ओके, धन्यवाद दादा. 200 रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी. किती तोडा या?
हा सातवा.
सातवा तोडा ना?
हे मेघना गेले बा 270.
आणि हे काय भाव गेला?
ते 270 गेले मेघना.
270. ओके, धन्यवाद दादा. हे मेघना 270 रुपये कॅरेट, 15 किलो वजन.
नाही देत एवढं.
माल हा पहिलेच भाव कमी आहे ना, आणि अनावत गेला. हे काय बघा, हे जाड साईज
हे कोणाचं आहे दुसरं अरे
रणधीर येतील ते येतील. 90 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कुठं गाडा आहे?
गावठी वांगे 195 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे पंचगंगा ना?
गौरव,
गौरव, सुपर गौरव. तुमचं गाव कोणतं? पेठ, तालुका सुरगाणाचे. आज धन्यवाद. 195 रुपये कॅरेट गावठी वांगे.
अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, 216 रुपये कॅरेट, 216, 216 रुपये कॅरेट गावठी वांगे. 60 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 60, 60 रुपये कॅरेट, 12 किलो वजन.
हा वांगवाला.
नमस्कार भाऊ.
नमस्कार, सांग ना.
का हो, वांग लय कमी केला आज, फक्त 80 रुपये.
हा ना, कमीच गेलं ना. फक्त 80 रुपये. एक नंबर माल असं मागत होतो.
हॉटेलवाल्याला द्यायचं ना, हॉटेलवाले घेतात चांगलं भाव.
हॉटेलवाले घेते, सगळेच घेते, भाजीवाले घेते.
<laughs> फुकट असल्या 80 रुपये कॅरेट, खूप कमी केलं. आणि हे 100, हा
18 किलो कॅरेट आहे. 18-19 किलो. 18-19 kilo crate आहे.
हे 100 केलं, 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 100 रुपये कॅरेट. प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, 120 रुपये कॅरेट, 120, 120 रुपये कॅरेट बारटोक वांगे, 120. बारटोक आहे का? बारटोक 300 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे 300 रुपये कॅरेट, बारटोक वांगे 187 रुपये कॅरेट, 187, 187, 187 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके 187, 187 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 275 रुपये कॅरेट. दादा वनिता काय? वनिता ना?
नाही नाही, यांचा यांचा यांचा.
येऊन जा ना.
हा, यांचा.
धन्यवाद दादा. हां, जाऊ द्या, ते त्यांना काही करतायत. 275 रुपये कॅरेट यांचा व्हेरायटी, माल एकदम भारी.
यांचा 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 माल मस्त आहे.
हां, 275 रुपये कॅरेट.
या इकडे, या आपल्या इकडे.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते गिलके? किती आणले? 5 कॅरेट.
हे 5 कॅरेट आहे.
काय भाव गेले?
हे 380 रुपये पडले, 1900 रुपये निलाव झाला आहे 5 कॅरेटचा.
आणि कोणती व्हेरायटी?
हा व्हरायटी आहे ना आपली वनिता आहे, वनिता.
व्हेरायटी ठीक, धन्यवाद.
चांगले ॲव्हरेज वगैरे चांगलं आहे. जानेवारी आंब्याचा आहे मी.
बरं बरं, धन्यवाद दादा.
धन्यवाद. हा
380 रुपये कॅरेट. वनिता ना, चांगलं गेले 380, एकदम भारी.
380. हा
588 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 588, 588 रुपये कॅरेट, 588 रुपये कॅरेट काकडी.
638 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं सागर काकडी पाहू शकता मित्रांनो. 638, 638 रुपये कॅरेट, 638 रुपये कॅरेट सागर काकडी. एकदम चांगला भाव गेला हा भाऊ, मस्त भाव गेला, माल पण चांगला आहे. 638. बाबा, ही कोणती व्हेरायटी काकडीची?
ही शाईन.
शाईन. आज किती कॅरेट आणले होते बाबा?
आज 14 कॅरेट होते.
14 कॅरेट. काय भाव गेली?
हे 667.
667 ना?
670.
चला.
भाऊ, या बाईची पण बातमी की एका दिवसात किती जाळ्या वाढते ते विचार तिला.
बरं, गाव सांगा ना एकदा.
लाईव्ह लाईव्ह.
गाव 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 गाव.
इकडे बोल, इकडे बोल.
ठीक आहे, धन्यवाद.
बाजार भाव बोल.
756, 756, 756, 756 रुपये कॅरेट, 756 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 250 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. 300 गेले नाही? 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती कॅरेट आणले होते?
80 कॅरेट.
180. 300 रुपये कॅरेट चायना काकडी मित्रांनो. चला बरे, कुठपर्यंत बाजारभाव पोहोचले आज?
काय काय?
कुठपर्यंत भाव निघाले चायनाचे?
350पर्यंत.
350 ना? धन्यवाद. कोणाला गेलं बघा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 320 रुपये कॅरेट. सुपर माल आहे, हिरवागार मित्रांनो. 14 किलो भरती, 320 रुपये कॅरेट.
लय बेकारी आहे सध्या. नाही नाही, झाले राहिले.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते दोडके?
आज दोडक्याचे 27.
27. ही कोणती व्हेरायटी दोडक्याची?
सोरड.
सोरठ. काय भाव गेला?
330 रुपये.
330. जास्तीत जास्त आज भाव कुठपर्यंत आहेत?
370 रुपये.
त्याच्यावरती नाही?
नाही.
धन्यवाद. 330 रुपये कॅरेट, सोरठ व्हेरायटी ना?
सोरड.
ओके, धन्यवाद दादा. आपलं गाव कोणतं?
मसुर्ली.
तालुका?
इगतपुरी.
ओके, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 72 रुपये कॅरेट, 72, 18 नग, 72 रुपये कॅरेट. 120. बापरे, पन्नीत बसत नाही या. 120 रुपये कॅरेट, 120 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 120, 18 नग.
माऊली नमस्कार. हे किती कॅरेट आणले होते दुधी?
हा.
काय भाव गेला हे?
215.
हा कळीचा माल आहे ना?
हां, कळी.
कोणती व्हेरायटी?
निर्मल 48.
निर्मल 48, 215. माल एकदम भारी आहे. आपलं गाव पेठ?
हां.
पेठमध्ये गाव?
आंबे मोहदान.
धन्यवाद दादा. 215 रुपये कॅरेट. दादा, काय भाव गेला दुधी आज?
250.
किती कॅरेट आणले होते?
17.
ओके, धन्यवाद. निर्मल व्हेरायटी नाही?
हां, निर्मल.
धन्यवाद दादा. कुठपर्यंत बाजार भाव झाले आज?
270पर्यंत.
270पर्यंत का? हा, 250 रुपये कॅरेट. 7 त्रिक 21, 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300 रुपये कॅरेट कारले.
वड्या उडून लागतं त्या मामीला आपल्या.
300 रुपये कॅरेट. माऊली, जुना माल आहे का हो?
हा, जुना माल.
धन्यवाद दादा. बाकी काय सांगाल अजून?
काय काय?
कुठपर्यंत लेवल निघाली भाव?
लेवल 400 450 रुपयापर्यंत निघाले.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 420, रुशियन व्हेरायटी, 420 रुपये कॅरेट. चांगला भाव गेला हं.
420.
तुला बरं आहे, चांगलं आहे. 420 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते एकूण?
14 कॅरेट.
14 आणले का? धन्यवाद दादा. 420. ही कोणती व्हेरायटी आहे?
रुशन.
आज किती कॅरेट आणले होते?
17.
600 गेलं ना? Round figure. किती तोडा आहे दादा?
8वा 9.
हा?
8वा.
आठवा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मोहाडी.
मोहाडी, दिंडोरीचे. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो वजन कारले. 630 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले, 630, 630 रुपये कॅरेट. 630 रुपये कॅरेट कारले. 40 रुपये. हो यार, एवढा चांगला माल. 40 रुपये वजन.
फोन नंबर घ्या.
55 रुपये वजन मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 55 रुपये वजन. 60 रुपये वजन मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 60 रुपये वजन. 60 रुपये वजन. 125 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. 125 रुपये वजन.
लेबल देव.
माऊली, भेंडी काय भाव दिली?
माणसापेक्षा पैसा नाही झाला का तुला?
550 का हो?
500, 550.
देऊ का नको?
हा.
500 ते 550 रुपये कॅरेट.
मी दुसरा असता तर बोललो असतो.
130. बापरे, माल एकदम भारी आहे. 130 सेंट का? सेंट. 130 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
घेऊन बसली दिव्याची.
500 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा 500 रुपये कॅरेट कांदा.
100 100 100 चालू वांग नाना, कुठं 200 250 चालू.
काय भाव घेतला? हा भाऊ, काय भाव दिला? काय भाव दिला? 100. 100 रुपये कॅरेट.
लक्ष्मी बाई पाहिली नीट.
ऐकलं? कोणती व्हेरायटी बाबा ही? नाही माहीत ना? 250 रुपये कॅरेट म्हणता. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चांगलं आहे.
माल एकदम भारी आहे हा यांचा.
गाडीवर सारखं आहे.
हा, 250 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.